शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट भाजीपाला बाजारभाव भाजीपाला मार्केट बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवार. भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कोबीच्या आवकेचा आढावा घेतला तर कोबीची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले. फ्लावरची आवक देखील मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचेच पाहायला मिळते. मक्याच्या आवकेचा आढावा घेतला तर मक्याची आवक मार्केटमध्ये मार्केटमधून पूर्णपणे गायब झाल्याचे पाहायला मिळत आहे. बीटच्या आवकेत आज थोडीशी घट पाहायला मिळाली, परंतु आवकेत घट होऊन आज बाजारभावात देखील घट झाल्याचे पाहायला मिळते. सफेद काकडी, हिरवी काकडी, बीन्स, घेवडा, फरशी, भेंडी यांच्या आवकेमध्ये मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घट झाल्याचे पाहायला मिळाले. आवकेत घट होऊन बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते. जवळजवळ सर्वच प्रकारच्या भाज्यांच्या बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते, आवकेत घट पाहायला मिळते. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी बंधू शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे बाजारभाव समजले जातील. आज मार्केटमध्ये सुपर व्ही आय पी flower असतील तर दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असेल तर एकशे पन्नास ते एकशे ऐंशी नव्वद रुपये दहा किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या फ्लावर असतील तर एकशे दहा ते एकशे चा एकशे चाळीस रुपये दहा किलो या दरम्यान हलक्या क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बदला फ्लावर असतील तर ऐंशी ते नव्वद रुपये दहा किलो या दरम्यान बदला फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. फ्लावरच्या आवकेत घटच पाहायला मिळत आहे.
हो.
किती डाग आहे पाहुणे?
ते टाकेत चोवीस.
डाग चोवीस डाग आहेत. काय झाले? दोनशे एक दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो झाले.
एक्कावन्न.
कितवा तोडा आहे हा?
हा दुसरा आहे.
व्हरायटी कोणती आहे?
ही बहात्तर अकरा.
बहात्तर अकरा. कोणतं गाव तुमचं?
असणार.
पहिला पहिला तोडा काय भाव गेला?
दोनशे चाळीस रुपये.
दोनशे चाळीस रुपये पहिला. किती आहे लागवडी सगळी?
ही पंधरा हजार गुंठे.
पंधरा हजार गाडी आहे. माल निघेल का एव्हरेजला ग?
हा एवढं थोडा कमी आहे पावसामुळे.
काय नाव आपलं?
शरद तुकाराम बारवे.
बारवे. फ्लावर दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. धन्यवाद. फ्लावर एकशे साठ रुपये दहा किलो. <laughs> फ्लावर एकशे ऐंशी रुपये दहा किलो.
रुपये दहा किलो फ्लावर दोनशे अकरा. फ्लावर एकशे सोळा रुपये दहा किलो. फ्लावर एकशे सोळा. फ्लावर दोनशे रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे. फ्लावर दोनशे बत्तीस रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे बत्तीस.
निवड निवड दोनशे.
फ्लावर दोनशे पन्नास रुपये दहा किलो. फ्लावर
पुढे चार ओले.
फ्लावर दोनशे पंचावन्न रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे एकवीस रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे एकवीस. फ्लावर दोनशे अकरा रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे अकरा. शेतकरी आरगडे मास्तर. फ्लावर दोनशे काय भाव ना? दोनशे अकरा रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे अकरा. फ्लावर दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे एक्कावन्न. फ्लावर एकशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो. फ्लावर एकशे पंच्याहत्तर. फ्लावर एकशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो. फ्लावर एकशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो. हां.
अरे याला आठ कर, याला पाच.
फ्लावर दोनशे एकतीस रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे एकतीस. फ्लावर दोनशे तीस रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे एकसष्ट रुपये दहा किलो. पंधरा बावीस व्हरायटी दोनशे एकसष्ट रुपये दहा किलो. सुपर फ्लावर आहे. कोबीच्या बाजारभावात तेजी पाहायला मिळते. सुपर व्ही आय पी कोबी असते तर एकशे साठ ते एकशे ऐंशी रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी कोबीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटी कोबी असेल तर शंभर ते एकशे पन्नास रुपये दहा किलो. हलके क्वाल हलके क्वालिटीची कोबी असेल तर सत्तर, ऐंशी, नव्वद ते शंभर रुपये दहा किलो. बदला कोबी असेल तर चाळीस पन्नास रुपये दहा किलो. या दरम्यान कोबीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. कोबीच्या बाजारभावात तेजी पाहायला मिळते. अवकेत मोठी घट पाहायला मिळत आहे. आज मार्केटमध्ये सुपर व्ही आय पी मका असतील तर एकशे दहा ते एकशे वीस रुपये दहा किलो या दरम्यान सुपर मक्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटी मका असेल तर ऐंशी ते शंभर रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी मका असतील तर साठ रुपये, सत्तर रुपये दहा किलो. आज मार्केटमध्ये सुपर व्ही आय पी बीटा असतील तर दोनशे तीस ते दोनशे साठ सत्तर रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटी बीट असतील तर एकशे साठ ते दोनशे दहा वीस रुपये दहा किलो. हलके क्वालिटी बीट असतील तर एकशे एकशे दहा ते एकशे तीस चाळीस रुपये दहा किलो. बदला बीट असेल तर पन्नास साठ सत्तर रुपये दहा किलो. भुगी बीट पन्नास साठ सत्तर रुपये दहा किलो. गोळा साईज बीट असेल तर एकशे ऐंशी ते दोनशे वीस रुपये दहा किलो या दरम्यान आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. अवकेत घट होताना पा पाहायला मिळाले, परंतु बाजारभावात थोडीशी घट झाल्याचे पाहायला मिळते.
बदला बीट साठ रुपये दहा किलो. बदला बीट. बुगी बीट साठ रुपये दहा किलो. बुगी बीट साठ रुपये. गोळा बीट दोनशे पंचवीस रुपये दहा किलो. गोळा बीट दोनशे पंचवीस. बीट दोनशे वीस रुपये दहा किलो. दोनशे वीस रुपये दहा किलो बीट. बीट एकशे ऐंशी रुपये दहा किलो. बीट एकशे ऐंशी रुपये दहा किलो. गोळा बीट दोनशे रुपये दहा किलो. गोळा बीट दोनशे. बीट दोनशे रुपये दहा किलो. बीट एकशे सत्तर रुपये दहा किलो. बीट एकशे सत्तर. बीट दोनशे बावन्न रुपये दहा किलो.
तेच काय कळत नाही मला पण.
बीट दोनशे बावन्न. बीट दोनशे बारा रुपये दहा किलो. बीट दोनशे बारा. वीस रुपये दहा किलो. बावीस रुपये किलो. बीट एकशे पस्तीस रुपये दहा किलो. एकशे पस्तीस. मंजिरी वांगे पाचशे रुपये दहा किलो. मंजिरी वांगे पाचशे रुपये दहा किलो. राजमा सहाशे सातशे ते आठशे रुपये दहा किलो राजमा अवकेत घट. गवार सुपर क्वालिटी अकराशे बाराशे रुपये दहा kilo super quality. Medium quality आठशे नऊशे ते एक हजार रुपये दहा किलो. हलकी क्वालिटी पाचशे सहाशे रुपये दहा किलो. गवार बाजारभावात प्रचंड तेजी पाहायला मिळते. अवकेतही मोठी घट. हिरवी काकडी दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो हिरवी काकडी अवकेत घट. पापडी पाचशे सहाशे रुपये दहा किलो. पापडी पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. चवळी चारशे एक्कावन्न ते पाचशे एक्कावन्न रुपये दहा kilo U five variety. Beans फरशी पाचशे सहाशे ते सहाशे एक्कावन्न रुपये दहा किलो बीन्स. दोडका चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. दोडका चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. शिमला मिरची चारशे पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो शिमला मिरची. तूर पाचशे सहाशे रुपये दहा किलो. तूर पाचशे सहाशे रुपये. अद्रक तीनशे तीनशे पन्नास ते तीनशे सत्तर रुपये दहा किलो अद्रक. कारले तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. कारले तीनशे ते चारशे. दुधी भोपळा दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो सुपर क्वालिटी दुधी भोपळा. पावटा पाचशे सहाशे ते सातशे रुपये दहा किलो. पावटा पाचशे सहाशे ते सातशे रुपये. भेंडी पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. भेंडी पाचशे ते सहाशे रुपये. ज्वेलरी मिरची तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. ज्वेलरी तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. गावठी गाजर एकशे पन्नास दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो गावठी गाजर.
केतकी चवळी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. केतकी चवळी चारशे ते पाचशे, आवक कमी. बबली चवळी चारशे एक्कावन्न ते पाचशे रुपये दहा किलो. बबली चवळी. सफेद काकडी दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. सफेद काकडी. वांगे चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. वांगे चारशे पाचशे ते सहाशे रुपये. जी फोर मिरची, काळी तिखट मिरची तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. जी फोर मिरची.